yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
फडणवीस अजितदादांच्या वक्तव्यामुळे वाढदिवसानिमित्त तर्क-वितर्क.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Maharashtra चे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा आज वाढदिवस. Solapur सह राज्यभरात जाहिरातबाजी करून तसेच विविध कार्यक्रम घेऊन दोघांच्या कार्यकर्त्यांनी आपापले शक्ती प्रदर्शन केले आहे. शरद पवार 4 वेळा मुख्यमंत्री होते, त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिले नाही, ते मराठा मतांसाठी दुफळी निर्माण करतात असं आक्रमक वक्तव्य फडणवीस यांनी केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. तर दुसरीकडे अजित पवार यांनी आगामी महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका महायुतीतील सर्व पक्ष स्वतंत्रपणे लढतील असं वक्तव्य केल्यामुळे दोघांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या राजकीय चर्चा सुरू झाल्या आहेत. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत म्हणाले, गोव्यातील वारकऱ्यांसाठी पंढरपुरात भक्तनिवास उभारणार. विदर्भ आणि कोकणात पूरच पूर, अनेक नद्यांनी ओलांडली धोक्याची पातळी. नीट घोटाळ्याप्रकरणी आज सुप्रीम कोर्टात होणार अंतिम सुनावणी, 23 लाख विद्यार्थ्यांचे लागले लक्ष. कर्नाटकातील अलमट्टी धरणात तब्बल 100 TMC पाणी, मात्र Solapur चे उजनी अजून -22% धरणातील पाणीसाठा 51 TMC. Solapur च्या पद्मशाली शिक्षण संस्थेवर चौथ्यांदा दशरथ गोफ यांच्या उत्कर्ष पॅनेलचे दणदणीत यश, सर्वच्या सर्व 25 उमेदवार विजयी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, Maharashtra चे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Maharashtra प्रदेशाध्यक्ष खासदार माननीय सुनील तटकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने, जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Solapur शहर जिल्हा. Maharashtra च्या राजकारणाचे चाणक्य नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. 54व्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना 54,000 वह्या वाटप प्रारंभ. काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 ज्ञान सिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते सोमवार दिनांक 22 जुलै 2024 रोजी. स्थळ SVCS high school, Akkalkot road, Channaveer Nagar, MIDC, Solapur. आयोजक भारतीय जनता पार्टी देवेंद्र राजेश कोठे, माजी नगरसेवक Solapur महानगरपालिका तथा संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान.
Solapur भाटेवाडी, नांदूर, डोणगाव या परिसरात नागरिकांना बिबट्याची भीती. वनविभागाची दिवस रात्र गस्त. आता रेस्क्यूसाठी पुण्याचे पथक रवाना. 26 जुलैपासून पॅरिस येथे सुरू होणार ऑलिम्पिक स्पर्धा. भारतातील 112 खेळाडूंचा सहभाग. अमित शहा पुण्यात म्हणाले, शरद पवार भ्रष्टाचाराचे सर्वात मोठे म्होरके, तर उद्धव ठाकरे हे औरंगजेब फॅन क्लबचे नेते. यावर आता दोघे काय बोलणार याची उत्सुकता. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून सुरू होणार. अर्थसंकल्पाची कॉर्पोरेट कंपन्यांना उत्सुकता. सोलापुरातील वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर आजपासून 24 जुलैपर्यंत होणार शालेय क्रीडा स्पर्धा. गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांचे दर्शन घेण्यासाठी यंदा रेकॉर्ड ब्रेक भाविकांची गर्दी. उजनी धरणात मासेमारीला प्रोत्साहन देण्यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून 2 कोटी रुपये खर्चून मत्स्यबीज सोडले जाणार. Solapur महापालिकेचे 429 कोटी रुपयांचे ड्रेनेज आणि पावसाळी गटारी योजनेचे टेंडर भरण्यासाठी 27 जुलै ही आहे अंतिम तारीख. अक्कलकोटमध्ये अन्नछत्र मंडळाचे 5 मजली महाप्रसाद गृह होणार. 60 कोटी रुपयांचा खर्च.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
Solapur शहरात सकाळपासून ढगाळ वातावरण, अत्यल्प असा रिमझिम पाऊस. पंतप्रधान मोदी म्हणाले, विरोधकांनी संसदेत आम्हाला बोलण्यापासून रोखले, मात्र भक्कम बजेट घेऊन देशासमोर येऊ. मोदींची गॅरंटी त्यात दिसेल. Solapur वगळता राज्यात सर्वत्र पावसाची जोरदार बॅटिंग. मुंबईत मुसळधार पाऊस तर विदर्भात रेड अलर्टमुळे शाळांना सुट्टी. भाऊ दादा म्हणून मॅनेज करायला पाहतायत, शेवटी फोडाफोडीचे दुकान उघडले का? मनोज जरांगे यांचा प्रसाद लाड यांना सवाल.
जम्मूच्या राजौरी येथे लष्कराच्या छावणीवर दहशतवादी हल्ला, एक जवान जखमी. सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये गोळीबारानंतर शोध मोहीम चालू.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
बायडेन राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक लढवणार नाहीत. डेमोक्रॅटिक पक्षाकडून कमला हॅरिस यांच्या उमेदवारीला पाठिंबा. संजय राऊत म्हणाले, राज्य सरकारकडून छत्रपती शिवरायांच्या वाघनखांचा बाजारी उपयोग. हीच वाघनखे विधानसभेत त्यांच्या कोथळ्यात घुसतील. 3 तारखेला पुणे, 4 तारखेला दिल्ली दौरा. विधानसभेपूर्वी उद्धव ठाकरेंचं जोरदार प्लॅनिंग. ज्यांच्यामुळे शरद पवारांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले ते सगळे आता भाजपसोबत आहेत. संजय राऊत यांचा भाजपला टोला. काहीतरी तथ्य असल्याशिवाय अमित शहा बोलणार नाहीत. शरद पवारांवरील भ्रष्टाचाराच्या टीकेबाबत धनंजय मुंडेंची प्रतिक्रिया.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.